काल अचानक एक पत्र मिळाले, पोस्टमन काकांनाच शोधत आले. नीट ऐका. काल अचानक एक पत्र मिळाले, पोस्टमन काकांनाच शोधत आले. दिसत नाहीत हल्ली कोठे, पत्ता सापडत नाही का म्हटले. दिसत नाहीत हल्ली कोठे, पत्ता सापडत नाही का म्हटले. लाल पेटी नाहीशी झाली, टपाल सेवा रुसून बसली. लाल पेटी नाहीशी झाली, टपाल सेवा रुसून बसली. देवाणघेवाण करू कशाची, पत्र लिहिण्याची सवय मोडली. देवाणघेवाण करू कशाची, पत्र लिहिण्याची सवय मोडली. मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडिया मिनिटात सर्व पोहोचू लागली. मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडिया मिनिटात सर्व पोहोचू लागली. ओढ संपली, संयम संपला, पटकन मिळण्याची सवय लागली. ओढ संपली, संयम संपला, पटकन मिळण्याची सवय लागली. पत्रास कारण की सनविवी, पत्रास कारण की सनविवी वाचायला आता मिळत नाही. पत्रास कारण की सनविवी वाचायला आता मिळत नाही. मुक्काम पोस्टची जागा आता लिहायची कुठे उरलीच नाही. मुक्काम पोस्टची जागा आता लिहायची कुठे उरलीच नाही. नमस्कार, आपण ऐकत आहात attarkupi, आठवणी, अनुभव आणि भावनांचा सुगंध. आजचा आपला विषय आहे टपाल सेवा. पूर्वी देवाणघेवाण करण्याचं एकमेव माध्यम म्हणजे टपाल सेवा. सुरुवातीला ते फक्त सरकारी कामांसाठी वापरले जात होते. हळूहळू त्यात बदल केला गेला. टपालाने पोस्टकार्ड, पत्रे, पैसे, पार्सल हे सर्व पाठवले जात होते. स्पीड पोस्ट आणि बँकिंग सेवा ही यामध्ये दिली जाते. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून भारतीय टपाल खात्याची रजिस्टर पोस्ट सेवा बंद झाली आहे. ही सेवा आता स्पीड पोस्टमध्ये विलीन केली गेली आहे. काळ बदलला, देवाणघेवाणाची माध्यमं बदलली. अर्थात बदल हा आवश्यक असतो, पण या पत्र माध्यमानं अनेक गोष्टी शिकवल्या आहेत. आत्ताच्या फास्ट युगात सोशल मीडिया, इंटरनेट, मोबाईल यांची जागा सगळ्यांच्या मनात खूप लवकर तयार झाली, कारण आपल्याला वाट बघण्याचा संयम संपलेला आहे. एखाद्याला काही सांगायचंय, काही पाठवायचंय, मिनिटभरात काम उरकून टाकतो ना.
आनंदाची किंवा दुःखाची वार्ता सांगण्यासाठी किंवा मिळण्यासाठी दूरदूरच्या गावातील लोकांची जी घालमेल, ओढ चालू असायची, आतुरता असायची, तो अनुभव आपण दहा टक्केसुद्धा घेतलेला नाही. लिहायला वाचायला न येणारी माणसंसुद्धा आपल्या प्रिय व्यक्तीसाठी पत्र लिहिण्याचा अट्टाहास करायची. यात पोस्टमन काका किंवा गावातील सुशिक्षित व्यक्तींची मदत होत होती. कारण आपल्या प्रिय व्यक्तीची विचारपूस करण्याचं, आपल्या मनातील भावना व्यक्त करण्याचं आणि प्रेम दाखवण्याचं एकच माध्यम तेव्हा उपलब्ध होतं. तार आली की छातीत धडधड चालू व्हायची. नक्की काय बरं बातमी असेल? कामासाठी कुटुंबाला दूर ठेवून कष्टाची कमाई मनी ऑर्डरमधून पाठवताना त्या कर्त्या व्यक्तीचा ऊर किती भरून येत असावा, किती समाधान मिळत असावं. कितीतरी दिवस किंवा महिनोन महिने एकमेकांशी संपर्क होत नसे, पण तरीही त्यांच्यातील आतुरता, ओढ, संयम, आत्मीयता आणि आपुलकी या गोष्टी दिवसेंदिवस वाढतच होत्या. आता आपल्याला हे सगळं किती जमतं यात प्रश्नचिन्हच निर्माण होत आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं याचा अभिप्राय नक्की कळवा. आवडल्यास like, share, comment and subscribe. धन्यवाद.